अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागला सिद्धाचिया चरणा, करसंपुट जोडूनिया जाणा विनवी तसे तये वेळी. जय जयाजी योगेश्वरा भक्तजन मनोहरा, तूच ज्योती अंधकारा भवसागर तारक तू. अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मदोन्मत्त, गुरुचरित्र मज अमृत प्राशन करविले दातारा. त्याणे झाले मज चेत ज्ञानसूर्य प्रकाश होत, तुझे कृपेने जागृत जाहलो स्वामी सिद्धमुनी. पुढील कथा विस्तारा कृपा करी गा दातारा, निरोपावीजी योगेश्वरा म्हणोनी लागला चरणासी. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण, सांगतसे विस्तारोन गुरु महिमा अनुपम. शिष्योत्तमा नामांकिता सांगेन ऐक गुरुची कथा, औदुंबरा वृक्ष खालता होते श्री गुरु परियेसा. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी प्रश्न, अनेक पुण्यवृक्ष त्यजून का प्रीती औदुंबरी. अश्वत्थ वृक्ष असे थोर म्हणोनी सांगती वेदचार, श्री गुरुसी आवडे औदुंबर कवण कारण निरोपावे. सिद्ध म्हणे नामांकिता सांगेन त्याचिया वृत्तांता, जधी नृसिंह अवतार होता हिरण्यकश्यप वधार्थ. नखे करुनी दैत्यासी विदारियले कोपेसी, आतडी काढोनिया हर्षी घालितसे माळगळा. तया दैत्याचे पोटी विष होते काळकुटी, जैसा वडवाग्नी सिंधुपोटी तैसे विषपर्येसा. विदारण करिता दैत्यासी वेधले विष त्या नखासी, तापली नखे परियेसी ऐक शिष्या एक चित्ते. तये समयी महालक्ष्मी घेऊनी आली अतिप्रेमी, औदुंबर फळे नामी शांती कारणे नखांसी. तये वेळी शीतलार्थ नखे रोविली औदुंबरात, विषाग्नी झाला शांत उग्र नरसिंह शांत झाला. शांत झाला नरसिंहदेव देता झाला लक्ष्मी सखेव, संतोषोनी उभयदेव वर देती तये वेळी. तये वेळी औदुंबरासी देतो वर ऋषिकेशी, सदा सफळ तूची होसी कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजती भक्तीसी काम्य होत त्वरितेसी, तुझ देखता परियेसी उग्रविष शांत होय. जे सेविती मनुष्यलोक कामना करुनी अनेक फळप्राप्ती होय निक पापा वेगळा होय नरू. वांझनारी सेवा करिता पुत्र होती सत्वरता जे जन असती दैन्य पीडिता सेविता होती श्रियायुक्त. तुझे छायेसी जळात स्नान करिता पुण्य बहुत भागीरथीचे स्नान करीत तितुके पुण्य परियेसा. तुझे छाये बैसोन जे जन करीती अनुष्ठान अनंत फळ होय ज्ञान कल्पिते फळ होय तयांसी. तुझ सेवी त्या नरासी व्याधीन होय कवणे दिवशी ब्रह्महत्यादी महादोषी पुनीत होय परियेसा. जे जन कल्पोनी मानसी तुझ सेविती भावेसी कल्पना पुरती भरवशी कल्पवृक्ष तूची होसी. मी सदा वसे तुझपाशी लक्ष्मी सहित संतोषी म्हणोनी वरदेती हर्षी नरसिंहमूर्ती तये वेळी. ऐसा वृक्ष औदुंबरू कलियुगी तोची कल्पतरू नरसिंहमूर्ती होता उग्रू शांत झाली तयापासी. या कारणे श्री गुरुमूर्ती नरसिंह मंत्रे उपासना करीती उग्र करावया शांती औदुंबरी वास करीती. अवतार आपण तयाचे स्थान आपुले असे साचे शांती करावया उग्रतेचे म्हणोनी वास औदुंबरी. सहज वृक्ष औदुंबरू कल्पवृक्ष समान तरू विशेष वास करी गुरु कल्पिली फळे तेथे होती. तया कल्पद्रुमातळी होते श्री गुरु चंद्रमौळी ब्रह्मा विष्णू नेत्रभाळी मनुष्य देह धरोनिया. भक्तजन तारणार्थ पावन करी सर्व तीर्थ अवतार त्रिमूर्ती श्री गुरुनाथ भूमीवरी वर्ततसे. वृक्षातळी अहर्निशी श्री गुरु असती गौप्येसी माध्यान्ह काळ समयासी समारंभ होय तेथे. अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी पूजा करावया माध्यान्ही श्री गुरुजवळी येती नित्य. नमन करुनी भक्तीसी नेती आपुल्या मंदिरासी पूजा करीती विधानेसी गंध परिमळ सुगंधयुक्त. आरोगोनी तया घरी पुनरपि येती औदुंबरी एखाद्या समयी द्विजवरी विस्मय करीती देखूनिया. म्हणती अभिनव यती कैसा न करी भिक्षा ग्रामात ऐसा असे सदा अरण्यवासा कवणे परी काळकंठी. पाहू याचे वर्तमान एखादा नर ठेवून नित्य भिक्षा कोठून पाहू अंत यतीश्वराचा. ऐसे विचारुनी मानसी गेले संगमस्थानासी माध्यान्ह समयी तयासी उपजे भय अंतःकरणी. जे पाहो म्हणती गुरुचा अंत तेची देखती यमाचा पंथ ऐसे विप्रमदोन्मत अधोगती तेची जाती. उपजता भय ब्राह्मणासी गेले आपुल्या स्थानासी तव गंगानुज तडियेसी होता वृत्ती राखीत. त्याणे देखिले श्री गुरुसी योगिनी आल्या पूजेसी गंगेमध्ये येता कैसी वाट झाली जळात.
विस्मय करी तो नर म्हणे कैसा यतीश्वर, द्विभाग झाले गंगानीर केवी गेले गंगेत. श्री गुरुनाथ नमुनी पूजा करीती योगिनी, भिक्षा तेथे करुनी आले मागुती बाहेर. पाहात होता गंगानुज म्हणे कैसे झाले चोज, अवतार होईल ईश्वर काज म्हणोनी पूजिती देवकन्या. येरे दिवशी मागुती हाती घेऊनी आरती, देवकन्या ओवाळीती श्री गुरु ते नमुनी. पुन्हा गंगा प्रवाहात श्री गुरु निघाले योगिनी सहित, जो का नर होता पहात तोही गेला सवेची. नदी तीरी जाता श्री गुरु द्विभाग जाहले गंगेत वारू, भीतरी दिसे अनुपम पुरु श्रीरत्न खचित गोपुरेसी. अमरावती समान नगर जैसे तेज दिनकर, गुरु जाता समस्तपुर घेऊनी आले आरती. ओवाळून आरती नेले आपुल्या मंदिराप्रती, सिंहासन रत्न खचिती बैसो घातले तये वेळी. पूजा करीती विधींसी उपचारे षोडशी, अनेक परी षड्रसेसी आरोगण केले तये वेळी. देखोनिया नरासी म्हणती तू का आलासी, विनवी नरस्वामीसी सहज आलो दर्शना. ऐसे बोलोनी अनन्य शरण, तल्लीन होवोनी अंतःकरण, म्हणे स्वामी गिरिजारमण होसी त्रिमूर्ती तूची एक. न कळे तुझे स्वरूप ज्ञान, संसार माया वेष्टोन, तू तारक भवार्ण उद्धारावे स्वामिया. तू तारक विश्वासी म्हणोनी भूमी अवतरलासी, अज्ञान म्हणिजे रजनीसी ज्योतिस्वरूप तूची एक. तुझे दर्शन होय जासी सर्वाभीष्टे होती त्यासी, इह पर अनायासी जोडे क्षण न लागता. ऐसे नाना परी देखा स्तोत्र करी तो नर ऐका, संतोषूनी गुरुनायका आश्वासिले तये वेळी. श्री गुरु म्हणती तयासी तुझे दैन्य गेले परियेसी, जी जी इच्छा मानसी सकळाभीष्ट पावसी. तुवा पाहिले वर्तमानासी न सांगावे कवणापाशी, ज्या दिवशी प्रकट करीशी मृत्यू पावशी तत्काळ. येणे परी तयासी सांगती श्री गुरु परियेसी, आले औदुंबरापासी गंगानुज समागमे. श्री गुरु निरोप घेऊन गेला गंगानुज आपण, वृत्तिस्थाना जाता जाण निधान त्यासी लाधले. ज्ञानवंत झाला नर गुरुचा नित्य अनुचर, धन्य धन्य पुत्र पौत्र अखिलानंदे वर्ततसे. भक्तिभावे श्री गुरुसी नमन करी प्रतिदिवशी, सेवा करी कलत्रेसी एक भावे करोनिया. वर्तता एके दिवसी आली पौर्णिमा माघमासी, नमन करुनी श्री गुरुसी विनवी तसे तो भक्त.
म्हणे स्वामी जगद्गुरु माघस्नान प्रयाग थोरू, म्हणोनी सांगती द्विजवरू क्षेत्र थोर काशीपुर. कैसे प्रयाग काशीस्थान, कैसे वाराणसी भुवन, नेणे आपण ज्ञातीहीन कृपा करणे स्वामिया. श्री गुरु म्हणती तयासी पंचगंगा संगमेसी, प्रयाग जाणावे भरवसी काशीपूर ते गुरुस्थळ. दक्षिण प्रयाग कोल्हापूर त्रिस्थळी असे मनोहर, जरी पाहसी प्रत्यक्षाकार दावीन तुझ चल आता. बैसले होते व्याघ्राजिनी मागे धरी रे दृढ करुनी, मनोवेगे तत्क्षणी गेले प्रयागा प्रातःकाळी. तेथे स्नान करोनी गेले काशीस माध्यान्ही, विश्वनाथासी दाखवूनी सवेच गेले गयेसी. ऐसे त्रिस्थळी आचरोनी आले परतोनी अस्तमानी, येणे परी तये स्थानी देखता झाला तो नर. विश्वनाटक श्री गुरुमूर्ती प्रगट झाली असे कीर्ती, श्री गुरुमनी विचारिती आता येथे गौप्य भावे. ऐसे परी तये स्थानी गुप्त झाले श्री गुरुमुनी, अमरेश्वरा ते पुसोनी निघते झाले तये वेळी. श्री गुरु निघता तेथोनी आल्या चौसष्ट योगिनी, विनवती करुणावचनी आम्हा ठेवोनी केवी जासी. नित्य तुझ्या दर्शनासी तापत्रय हरती क्षणेसी, अन्नपूर्णा तुम्हापासी केवी राहू स्वामिया. येणे परी श्री गुरुसी योगिनी विनविती भक्तीसी, भक्तवत्सले संतोषी दिधला वरतये वेळी. श्री गुरु म्हणती तयांसी सदा असो औदुंबरापासी,
प्रगट जाणे पूर्वेसी स्थान आमुचे येथेची असे.
तुम्ही राहावे औदुंबरी अमरपुर पश्चिम तीरी, अन्नपूर्णा निर्धारी औदुंबरी ठेवितो. कल्पवृक्ष औदुंबर तेथे असा तुम्ही स्थिर, अमरपुर पश्चिम तीर आम्हा स्थान हेची जाणा. प्रख्यात होईल स्थान बहुत समस्त नर पूजा करीत, मनकामना होय त्वरित तुम्ही त्यासी साह्य व्हावे. तुम्हा सहित औदुंबर आमुच्या पादुका मनोहर, पूजा करीती जे तत्पर मनकामना पुरती जाणा. येथे असे अन्नपूर्णा नित्यकरिता आराधना, तेणे होय कामना चतुर्विध पुरुषार्थ. पापविनाश काम्यतीर्थी सिद्धतीर्थी स्नान करीती, सात वेळा स्वपन करीती तुम्हा सहित औदुंबरी. साठ वर्षे वांझेसी पुत्र होती शतायुषी, ब्रह्महत्यादी पापनाशी स्नानमात्रे त्या तीर्थी. सोमसूर्यग्रहणेसी अमावस्या संक्रमणेसी स्नान करिता भक्तीसी अनंत पुण्य असे देखा. सोमवारी अमावास्येसी व्यातिपातादि पर्वणीसी स्नान करिता फळे कैसी ऐका श्रोते एकचित्ते.
सुवर्णशृंग रौप्य खुरेसी अलंकारुनी धेनुसी सहस्त्र कपिला ब्राह्मणासी सुरनदीतिरी दिले फळ असे. भक्तिभावे करोनी देखा अन्न घालिता ब्राह्मणा एका कोटी भोजन ब्राह्मण ऐका पुण्य असे परियेसा. औदुंबर वृक्षातळी जपकरिता मन निर्मळी कोटी गुणे फळे आगळी होम केल्या ऐसेची. रुद्र जपोनी एकादश करीती पूजा मानस अतिरुद्र केले फळ सदृश एकची पुण्य परियेसा. मंदगती प्रदक्षिणा करिता पावे अनंत पुण्या पदोपदी वाजपेय यज्ञा फळ असे परियेसा. नमन करिता येणे परी पुण्य असे अपरंपरी प्रदक्षिणा दोन चारी करुनी करणे नमस्कार. कुष्ठे असे अंगहीन त्याने करणे प्रदक्षिणा लक्ष वेळा करिता जाणा देवा समान होय देह. ऐसे स्थान मनोहरू सहज असे कल्पतरू म्हणोनी सांगता ती गुरु चतुष्षष्टी योगिनींसी. ऐसा निरोप घेऊन श्री गुरु निघाले तेथून जेथे होते गाणगापुर भुवन भीमातीरी अनुपम. विश्वरूप जगन्नाथ अखिला ठाई असे वसत औदुंबरी प्रीती बहुत नित्य तेथे वसतसे. गौप्य राहोनी औदुंबरी प्रगट रूपे गाणगापुरी राहिले श्री गुरु प्रीतिकरी प्रख्यात झाले परियेसा. सिद्ध म्हणे नामधारकासी गुरुमहिमा आहे ऐसी प्रगट झाले बहुवसी गाणगापुरी परियेसा. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार भक्तिपूर्वक ऐकता नर लाभे चतुर्विध पुरुषार्थ. गुरुचरित्र कामधेनु जे ऐकती भक्तजनु त्यांचे घरी निधानू सकळाभीष्टे पावती. इति श्री गुरुचरित्रामृत कल्पवृक्ष औदुंबरी तेथ यक्षिणी योगिनी स्थापित आपण राहिले गुप्तत्वे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे औदुंबर क्षेत्र वर्णनं नाम एकोनविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. ॐ श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.